मला हे कळत नाही. मराठीत किती ताकद आहे ते आपल्या पंतप्रधानांना कळलं, एका गुजराती माणसाला. तो म्हणला मराठी म्हणजे शूरता, वीरता, संवेदना, समानता, समरसता, अध्यात्म, आधुनिकता, शक्ती, भक्ती, हे सगळे शब्दांचे खेळ त्यांनी केले. एका गुजरात्याला मराठी कळतं, मराठी ताकद किती आहे, आणि महाराष्ट्रातल्या मराठी साहित्यिकांना हे कळत नाही. हे पर मराठीचं दुर्भाग्य, साहित्यिकाचं दुर्भाग्य की महाराष्ट्राचं दुर्भाग्य, हे तुम्ही साहित्यिकांनी ठरवायचं. हे प्रश्न आहेत माझ्या पुढे. मी अपेक्षा करतो साहित्यिकांनी पुढे यावं. आपण सांगतो महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईच्या वेळेला कसा मराठा इकडनं तिकडं ज्या ज्या ठिकाणी एडिशन काढून अत्रे साहेब काय करायचे, मग बस आपण त्याच्यातच राहतो. आज पुन्हा एका क्रांतीची गरज आहे महाराष्ट्रात. आज तुम्ही सांगितलं सोयाबीन सहा हजार रुपये सोयाबीनचा रेट देतो म्हणून आपल्याकडे कोणीतरी एक बोलून गेलं. बोलणारा माणूस फार मोठा होता, पंतप्रधान आहे देशाचा, त्यामुळे तो अफवा पसरणार नाही अशी मला खात्री होती, पण शेवटी ती अफवाच झाली. शेतकऱ्याच्या कुजंबणावर तुम्हाला आता त्रास आहे, माझा मला खूप त्रास होतो. मी फक्त एक व्हिडिओ कार्यक्रम करू शकतो तो मी करतो, पण याच्यावर कथानक काय येत नाही, याच्यावर कादंबऱ्या काय येत नाहीत. बेरोजगारी फार मोठा इश्यू आहे महाराष्ट्रात. विदर्भ, मराठवाडा ही आंदोलनं का होतात, का मराठी आरक्षण, का कुणबी इश्यू, का ओबीसी वर्सेस मराठा, का होतं हे सगळं? आणि हे जर होत असेल तर मग याला समाज जर तुटत असेल तर या समाजाला जोडण्याचं काम कोणी करावं? राजकारण्यांकडनं अपेक्षा बिलकुल ठेवू नका, कारण त्यांना समाज तोडण्यातच त्यांचा फायदा आहे. डिवाइड अँड रूल हे अंग्रेज इंग्रज करून गेलेत आणि त्याचा कित त्याचं बिलकुल तसंच्या तसं डिवाइड अँड रूल करून पूर्ण समाजाला वाटून कटेंगे तो बटेंगे असा म्हणणारा महाराष्ट्रात येऊन बोलतो आणि आपण त्याला ऐकतो, टाळ्या वाजवतो, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य. कारण सगळ्या देशात महाराष्ट्र असं एक राज्य आहे ज्याला संस्कृती आहे, ज्याचं साहित्य फार प्रगल्भ आहे, आपला इतिहास फार थोर आहे. पण आपण इतिहासाचेच गाढवे कधीपर्यंत सारखं आपण इतिहास इतिहास करतो. दिल्लीची सत्ता राखते, तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अहो कसलं तख्त राखतो महाराष्ट्र माझा? दिल्लीच्या पालख्या वाहतो महाराष्ट्र माझा, दिल्लीच्या पायाशी लोणघळ घालतो महाराष्ट्र माझा. कोण असा आता राजकारणी आहेत? शंकरराव चव्हाण सारखे लोक गेलेत की जे इंदिरा गांधींना आपण सांगू शकतो की मॅडम आपकी गलती हो रही है. वसंतदादा होते ज्यांनी हुंकार भरला होता.
कोण आहेत आता? सगळे शेपट्या फिरवणारे लोक आहेत. त्यामुळे सत्तेकडनं काही नको. सत्तेच्या दरबारात जाल तर भीक मिळेल, आणि जेव्हा तुम्ही भीक घ्याल तेव्हा तो तुमच्याकडनं जे पाहिजे ते करून घेईल, आपल्या हिशोबानेच तुमच्याकडनं साहित्य करून घेईल. जर तुम्हाला साहित्य समाजासाठी पाहिजे, जर तुम्हाला पुन्हा ज्ञानेश्वरांचं नाव घेता असेल तर तुकारामांचं नाव घेता, फुलेंचं नाव घेता, तिथपासून तर पु ल देशपांडेपर्यंत जर आपण घेतो नाव घेतो, इतक्या लोकांनी जे केलं त्यांनी समाजाला जोडलं. मग त्यासाठी त्यांनी राजकारण्यांशी सुद्धा टक्कर घेतली, समाजाशी टक्कर घेतली. ज्ञानेश्वरांपासून सगळ्यांना किती त्रास झाला. जर साहित्यिक आहात तर समाजाचं देणं आहे. साहित्यिक म्हणून समाज जर तुम्हाला डोक्यावर घेतो तर त्या समाजाला काहीतरी देणं आहे, आणि मग ते देण्यासाठी काहीतरी सोसावं लागतं. तेवढी कळ सोसण्याची ताकद ठेवा. सरकारी साहित्यिक होऊ नका. सरकारी दरबारात अवॉर्डसाठी साहित्यिक झाले, फक्त अवॉर्ड घेण्यासाठी पुस्तक घेतलं, सरकारी लायब्ररीमध्ये विकण्यासाठी पुस्तकाची जर तुम्ही घडवण केली तर तुम्ही आयुष्यात कधीही ते काम करणार नाही जे तुमच्या पूर्वजांनी केलं, आपल्या पूर्वजांनी केलं. त्यामुळे हा प्रश्न मी ओपन सोडून जातोय, सगळ्या हाऊसला सोडतोय, सदनात हा प्रश्न सगळ्या साहित्यिकांना सोडतो. येणारा काळ अजून भयावह आहे. या देशावर दोनशे पाच करोड रुपयाचं, दोनशे पाच लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. अमेरिकेमध्ये एक दैत्य बसला आहे. अमेरिकेच्या एका कालच एका राज्याच्या गव्हर्नरनी त्याला हिटलर म्हटलेलं आहे. त्या हिशोबाने जे आता अमेरिकेचे उद्योगपती भारतात घुसतील, आपले उद्योगपती कुठे जात जातील सांगता येत नाही. ए I, artificial intelligence किती लोकांना बेरोजगार करायला सांगता येत नाही. खूप काही आहेत आता संकट आहेत. नवीन नवीन संकटांना तोंड देण्यासाठी, समाजाला एक दिशा देण्यासाठी. कारण तुम्ही जेव्हा लिहिता, साहित्यिक जेव्हा बोलतो, जेव्हा तो कविता करतो, तेव्हा तो हृदयात हात घालतो. मी विदर्भातला आहे, मी यवतमाळ जिल्ह्यातला आहे, जिथे सर्वात जास्त आत्महत्या होतात. यवतमाळची गरिबी काय आहे? यवतमाळचे शंकर बडे होते, त्यांनी दोन लाईन मध्ये सांगितले की क्या ग्रामीणमध्ये महिलांची स्थिती काय आहे. कापूस जेव्हा वेचायला जातात तेव्हा ती वेचणारी बाई अशी थैला असतं तिच्या तिच्या आणि ते कापूस असा काढतो आणि तिच्यात टाकते ती. तर तिला तिची दुसरी जी सोबत आहे मैत्रीण, ती तिला विचारते, दिवस कलाले लागला काऊन रिकामाच होयना, दिवस कलाले लागला काऊन तो हा रिकामाच होयना. ती म्हणते कशी बोंडाले लावू मी, मले नववा महिना. नऊ महिन्याची ती गर्भवती स्त्री कापूस वेचायला जाते, कारण दुसरा पर्याय नाही तिच्याकडे. या दोन लाईन मध्ये त्या पूर्ण जिल्ह्याची परिस्थिती तुमच्या समोर येते. तेव्हा आता भरपूर प्रश्न, काही प्रश्न सारखे सारखे तेच तेच बोलून काही काम होणार नाही. फक्त आता तुम्ही एक या तरी संमेलनातून दिल्लीतून गाठ बांधून जा आणि समाजाला सुधारण्यासाठी, समाजात जे समाजाला तोडू पाहत आहेत त्यांच्या विरुद्ध एक समाजाची संरक्षण फळी करण्याचं काम मला वाटतं साहित्यिकांचं आहे. बराच वेळ झाला, दोन सव्वा दोन अडीच होत आहेत, मी वा-, वाट घेतोय. पण काल मला एका वर्तमानपत्रात रिपोर्ट वाचताना कळलं की पवार साहेबांच्या भाषणामधल्या पवार साहेबांनी दोन ओळी शेवटच्या बोलल्या नाहीत, कारण बहुतेक ते स्वागताध्यक्ष होते आणि पाहुण्यांना ते झोमणारे असतील म्हणून ते बोलले नव्हते. म्हणून त्या उधार घेऊन मी त्या ओळी इथे सांगतो. भोवताली वणवा पेटला असताना आत्ममग्न राहणाऱ्यांना काळ कधीच माफ करत नाही. हे पवार साहेबांच्या भाषणाच्या शेवटच्या ओळी होत्या जे त्यांनी म्हटल्या. तरी ते आत्मम-, आत्ममग्न म्हणजे फक्त राजकारणी नव्हे, आत्ममग्न म्हणजे पत्रकार पण आहेत, आत्ममग्न म्हणजे समाजात काम करणारे लोक पण आहेत आणि आत्ममग्न म्हणजे साहित्यिक पण आहेत. त्यामुळे येणारा समा काळ तुम्हाला माफ नाही करणार जर तुम्ही भोवताली वणवा पेटला असताना त्या वणव्याला विझवण्याचा प्रयत्न नाही कराल. जर तुम्ही हे केलं नाही तर मग सुरेश भटांसारखंच, जे सुरेश भटांनी सामन्या पिक्चरसाठी लिहिलं होतं, म्हणजे त्यांचे तो एक कविता सामन्यामध्ये, अ, सिंहासनामध्ये वापरल्या गेली होती, ते मग लोक करायला लागतील. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे वेड्या आयुष्याच्या पेटवा मशाली. लोक मशाली पेटवायला लागतील. त्याच्या अगोदर तुम्ही हा वणवा विझवून ज्ञानाची ज्योत जर दिली तर खरोखरच असं वाटेल की तुम्ही तो वारसा जो संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरांचं आपण नाव घेतो तो पुढे चालवता. जय मराठी, जय महाराष्ट्र. परिसंवाद संपला हे मी आता जाहीर करतो. तुम्ही सगळ्यांनी शांतीपूर्वक ऐकलं त्याच्याबद्दल पुन्हा एक वेळा धन्यवाद.